नमस्कार, Swayam Swamini चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चवळी वांगा बटाटा मिक्स भाजी. त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं आहे ते पाहूया. मी इथे एक वाटी चवळी भिजत घातलेली, एक मीडियम आकाराचं छोटंसं वांगं आणि एक बटाटा घेतला आहे. ही भाजी मी कुकरमध्ये करणार आहे. त्यासाठी आपण इथे गॅसवर कुकर तापत ठेवलेला, त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेऊया. आपण इथे फोडणीसाठी काही खडे मसाले घेतले. एक तेजपत्त्याचं पान, एक दालचिनीचा तुकडा, एक मोठी वेलची, सात आठ काळी मिऱ्या आणि दहा एक कढीपत्त्याची पानं. आपण ही फोडणी आता छान परतून घ्यायची आहे. मी इथे दोन मोठे मीडियम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले, तेही आपण आता या फोडणीमध्ये घालून फोडणी छान अशी परतून घ्यायची आहे. टोमॅटो आपला चांगला शिजला पाहिजे. एक चमचा आलं लसूण पेस्ट, ही आपण पेस्ट चांगली तेलामध्ये भाजून घेणार आहे. त्याचा जो उग्रट वास आहे तो पूर्ण गेला पाहिजे. त्यासाठी दोन मिनटं छान अशी ह्याच्यामध्ये परतून घ्यायची आहे. एक चमचा जिरा पावडर, दोन चमचे धना पावडर. आपण आता ही छान अशी तेलात परतून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. आपल्या फोडणीचा छान असा वास सुटला आहे. इथे आपण एक चमचा कसुरी मेथी घेतली आहे. कसुरी मेथी ही थोडी हाताने अशी क्रश करून या फोडणीमध्ये घालून घ्यायची आहे, कारण कसुरी मेथी घातल्याने भाजीला छान असा वासही येतो आणि चवही छान लागते. आपण आता ही सर्व परतून घेणार आहे. इथे लाल तिखट घालून घ्यायचं आहे. हा आमचा मालवणी लाल तिखट आहे. मी इथे दोन चमचे घातले आहे. तुमच्याकडे जो तुम्ही कोणता वापरत असाल तो तुम्ही घालू शकता. आपण आता हे सर्व तेलात मिक्स करून घेतलं आहे. इथे आपण आता बटाटा घालून घेतला आहे फोडणीमध्ये. ही चवळी भिजत घातलेली तीही इथे आपण घालून घेणार आहे आणि एक चमचा बेसन. आता हे सर्व आपण परतून घ्यायचं आहे. या मसाल्यामध्ये सर्व लागलं पाहिजे तो बेसन. छान असं आपण आता हे परतून घेतलं आहे. आता इथे एक वांगं घेतलेलं आपण कापून, तेही इथे घालून घेतलं आहे. तुम्हाला इथे जास्त आवडत असेल तर जास्त वांगं घातलात तरीही चालेल. चवीनुसार आपण इथे मीठ घालून घेतलं आहे. भाजी आपण आता ही छान मिक्स करून घ्यायची आहे. आता भाजीमध्ये मी आता कुकरमध्ये भाजी करते, त्यासाठी मी इथे एक कप पाणी घालून मी कुकरची लीड लावून घेणार आहे. तुम्ही जर ही भाजी टोपात करत असाल त्या अंदाजे तुम्ही पाणी घालून दहा मिनटं झाकण ठेवून वाफेवर शिजवून घ्या. मी आता ही कुकरमध्ये करते आहे.
मला थोडं भाजीमध्ये पाणी कमी वाटलं म्हणून मी थोडं अर्धा कप पाणी घालून भाजी मिक्स करून घेतली आहे. आता कुकरचा लीड लावून मी तीन शिट्या काढून घेते. आपल्या कुकरच्या तीन शिट्या झाल्यात. मी गॅसची फ्लेम बंद केली आहे. इथे सात आठ काजू घेतलेले मी, ते चार तास भिजत घालून ठेवलेले. त्याची आपण आता बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. ही पेस्ट आपण भाजीमध्ये घातली तर थोडी हॉटेलसारखी चव येते. याच्यात थोडंसं पाणी घालून मी मिक्सरला फिरवून घेते. आपली पेस्ट तयार झाली आहे. हे बघा, आपण आता कुकरच्या शिट्या काढून घेतल्यात. कुकरही आपला बऱ्यापैकी थंड झाला आहे. आपण कुकरची लीड उघडून बघूया. हे बघा, भाजी आपली छान अशी उकडून आली आहे. आपण पाणी घातलेले तर बरोबर अगदी होतं, जास्त पाणी घट्टही नाही आणि पातळही नाही झालं आहे. चवळी आपली छान उकडली आहे. आपण आता ही भाजी एका वाडग्यामध्ये काढून घेतली आहे. आता त्या कुकरमध्ये आपण जे भाजी उकडून घेतलेली त्यामध्येच एक कप पाणी घालून आपण ते पाणी या भाजीमध्ये घालून घेतलं आहे. गॅसची फ्लेम आपण चालू करून एक कड काढून घ्यायचं आहे. इथे आपण जी काजूची पेस्ट वाटून घेतलेली ती आता वरून अशी घालायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ज्या काजूच्या पेस्ट वाटून घेतलेली त्यामध्ये अर्धा कप पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी एक चमचा गरम मसाला घातला आहे. गरम मसाल्याऐवजी तुम्ही छोला मसाला किंवा किचन किंग मसाला घातला तरी भाजीला चव छान येते. आपण आता हा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. जी आपण आता ही पंधरा मिनटं चांगली शिजवून घेणार आहे, कारण गरम मसाला आपण घातला आहे तो चांगला शिजला पाहिजे. आपल्या भाजीला आता छान अशी उकळी आली आहे. मी आता गॅसची फ्लेम ही बंद करून घेतली आहे. वरून थोडीशी अशी कोथिंबीर घालून घेतली. भाजी आपली तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर भाताबरोबर खाऊ शकता. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.